अक्कलकोटच्या इतर पक्षांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा चांगलाच धसका घेतला आहे. कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोटमध्ये फॉर्म भरण्याच्या अखेरच्या दिवशी सद्दाम शेरीकर यांना फोडत खळबळ उडवली होती. आता अर्ज माघार प्रक्रियेदरम्यानही ते काही रणनीती आखू शकतात अशी भीती विरोधकांकडून व्यक्त होत असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. हीच बाब लक्षात घेऊन काही पक्षांनी आपल्या उमेदवारांना सुरक्षित स्थळी हलवले आहेत. विशेष म्हणजे उमेदवारांचे मोबाईल देखील बंद ठेवण्यात आले आहेत. अक्कलकोट नगरपालिका निवडणुकीसाठी माघार प्रक्रियेची सुरुवात होताच संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी शिंदे सेना आणि काँग्रेसच्या एकूण चाळीस उमेदवारांना दोन दिवसांसाठी बाहेर नेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. यंदा अक्कलकोट आणि दुधनी नगरपालिकांमध्ये शिंदे सेनेचे उमेदवार प्रथमच त्यांच्या अधिकृत चिन्हावर रिंगणात असून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे नेतृत्व आहे. काँग्रेस आणि भाजपही रिंगणात असल्याने तिरंगी लढत रंगू लागली आहे. माघार घेतल्यास कोणत्याही पक्षाला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील व माजी मंत्री म्हेत्रे यांनी उमेदवारांना निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुरक्षित स्थळी ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. उमेदवार प्रत्यक्ष समोर आल्याशिवाय माघार अर्ज स्वीकारू नये अशी विनंती काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पत्र देऊन केल्याची माहिती मिळत आहे.